नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत दुधाची दोडका रसाभाजी. खरं तर प्रत्येक भाजीची पद्धत ही वेगळी असते करण्याची. ही जी भाजी आहे ती माझ्या आईच्या पद्धतीची मी तुम्हाला दाखवणार आहे, ती कशी करते ते. तर सगळ्यात आधी आपण हा दोडका त्याचे साल काढून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्या त्या शिरा आपल्याला भाजीला लागत नाही भाजी केल्यावर. अशा पद्धतीने तिने त्याच्या ते शिरा काढून घेतलेले आहे आणि नंतर मग पाण्यात तो थोडा वेळ ठेवला आहे. मग नंतर वाटण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे हिरव्या मिरच्या, त्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट याप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर जिरे, लसूण आणि मग शेंगदाणे भाजलेले. अशा प्रकारे याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. हे आपल्याला वाटण नंतर लागणार आहे, पण मिक्सरमध्ये त्या वाटणासाठी काय काय साहित्य आहे ते मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर कढईत तेल टाकलं आहे आपण. यात मग आपल्याला जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. नंतर लसूण टाकायचं आहे आपल्याला. दोडका हा डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यात ए, बी आणि सी जीवनसत्व असल्याने आपल्याला तो आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे दोडकाही आपण आपल्या आहारात समावेश केला पाहिजे. दोडका हा आपला रोगप्रतिकारशक्ती वाढवते. त्यानंतर हृदयासाठी सुद्धा दोडका अतिशय उपयुक्त आहे. आईने जिरे मोहरीची फोडणी आणि लसूण कढीपत्ता टाकून नंतर तो कापलेला जो दोडका होता तो तेलात परतवलेला आहे चांगला, तो चांगला परतवून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर पण त्यात टाकली आहे. तो असाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे यात पाणी वगैरे काही न टाकता. त्याला नंतर थोडंसं पाणी सुटतं. चवीनुसार मीठ टाकलं आहे. ही थोडी वेगळ्या प्रकारची भाजी आहे दूध टाकून. दोडक्याची अजूनही 2-3 पद्धतीने भाजी करता येते, पण ही रसाभाजी आपण चपाती आणि भातासोबत खाऊ शकतो अशा पद्धतीने जर केलं तर. आणि दूध टाकून ही भाजी खराबसुद्धा होत नाही. यात आता तुम्ही बघाल पुढे कशा पद्धतीने केली येते. ही तेलातच तिने परतवली ही भाजी आणि शिजते पण, दोडका लवकर शिजतो. दोडका हा पचायलाही हलका असतो आणि दोडका ची भाजी खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे वजन नियंत्रित करण्यासाठी सुद्धा दोडका अतिशय उपयुक्त आहे. अशा पद्धतीचं तिने मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं होतं आणि नंतर मग भाजी परतवल्यावर त्यात हे वाटण टाकलं आहे.
त्यानंतर आपल्याला जसा रस्सा पाहिजे त्यानुसार आपण पाणी टाकायचं आहे आणि कमी गॅसवर आपण ही भाजी उकळू द्यायची. अतिशय छान कलर आला आहे भाजीला, तुम्ही बघू शकता आणि चवीलासुद्धा खूप मस्त लागते. आईच्या हातची भाजी तर आपण सगळ्यांनाच आपल्याला खायला आणि वेगळ्या पद्धतीने असते, त्यामुळे आवडते. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आता आपण हे दूध टाकलं आहे. कमी गॅसवरच भाजी उकळू द्यायची आणि थोड्या प्रमाणात आईने त्यात दूध टाकले आणि मग नंतर एक दोन उकळी आल्यावर आपली भाजी सर्व करण्यासाठी रेडी होते. भाजी तयार झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you.